शिवसेनेचे माजी महापौर दत्ता दळवी यांच्यावर उमेदवारीसाठी पैसे मागितल्याचा आरोप केला गेला आहे. दत्ता दळवींनी उमेदवारीसाठी 25 लाख रुपये मागितल्याचा अपक्ष उमेदवार साई घोगळे यांनी दावा केलेला आहे. वेळ आल्यावर पुरावे समोर आणणार असंही साई घोगळे म्हणालेले आहेत. युतीच्या उमेदवाराकडे देखील उमेदवारी बदल्यात पैसे मागितल्याचा त्यांनी दावा केला आहे. दत्ता दळवी यांना संपर्क केला असता त्यांनी प्रसार माध्यमांचा फोन उचललेला नाहीये.
किती बांधणी केली आहे, काय केली आहे. त्याच्यावरती त्यांनी मला सांगितलं की ते पण इथे इलेक्शनला उभे राहिले होते, त्यांच्याकडे पहिले चांगली मतं आहेत, मी पण तुला मदत करीन. तर मी बोललो चांगली गोष्ट आहे, तुम्ही करा मदत, आपण एक सीट निवडून आणू. तर ते मला बोलले नाही, पण ते तसं होणार नाही, त्याच्यासाठी तुला काहीतरी करावं लागेल. तर मी त्यांना विचारलं काय करावं लागेल, तर त्यांनी माझ्याकडे 25 लाख रुपयाची मागणी केली की तू हे पैसे जर मला the less तर मी ही सीट मागणार नाही, मी ही सीट सोडीन, कारण ह्या सगळ्या सीट मीच मागणार आहे आणि मी जर बोललो तर ही ती सीट सोडतील आणि तू BJPमधनं ही सीट तुझ्याकडे करून घे, असं त्यांचं माझं बोलणं झालं आहे. आणि मला आता असा डाऊट वाटतो आहे की 119 आणि 120 या दोन्ही सीटच्या मागे दत्ता दळवींनी पैशाची मागणी करून त्या कॅन्डिडेटकडनं पैसे घेऊन ह्या सीट त्यांनी त्यांना विकल्या आहेत.